मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा आंदोलक हे आता दाखल झालेले आहेत. आझाद मैदान परिसरातली ही दृश्य आहेत आणि ज्या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्या न्याय हक्कासाठी, आरक्षणासाठी या ठिकाणी या सगळे आंदोलक हे जमलेले पाहायला मिळत आहेत आणि राज्यातल्या कानाकोपऱ्यातनं हे बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळे सकाळी जवळपास चार वाजल्यापासून हीच गर्दी सीएसटी स्थानकांवरती पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत काही या ठिकाणी मराठा बांधव आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, काय सांगाल, काय भावना आहेत? अवघ्या काही क्षणात या ठिकाणी जरांगे पाटील साहेब पोहोचतील.
या या ठिकाणी गेली या ठिकाणी गेली अनेक वर्षापासूनचा मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही मागणी गेली अनेक वर्षापासूनची आहे. पाठीमागच्या जानेवारीमध्ये जेव्हा आमचा मोर्चा निघाला होता त्यावेळेस या सरकारनं आम्हाला दिशाभूल करण्याचं काम केलं होतं. आज आम्ही कोट्यावधीच्या संख्येनं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झालेलो आहोत आणि आमचा दृढ निश्चय आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय ओबीसी प्रवर्गातूनच कुणबी म्हणून आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत.